नमस्कार मंडळी, टेस्टी चव विथ कवितामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे माझ्या खास पद्धतीची झणझणीत आणि खमंग अशी पावट्याची आमटी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक कप पावट्याचे दाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पावट्याचे दाणे आधी तव्यावर थोडे भाजून घ्या. चांगले डागपर्यंत भाजायचे आहे, त्यामुळे त्याचा वास आणि टेस्ट अगदी वेगळीच येते व आमटीही चविष्ट लागते. भाजल्यामुळे दाण्यातला कच्चटपणा जातो, त्यामुळे पचायलाही सोपे जाते. त्यावरती तुम्ही थोडं तेलही घालू शकता. भाजल्यामुळे दाणे आतून मऊसर होतात व फोडणीत ते पटकन शिजतात व चवही दुप्पट होते. त्यामुळे आमटीचा रंग आणि टेक्स्चरही खूप छान येते. तर बघू शकता डाग पडेपर्यंत असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. आता याच तव्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा लांबट चिरून घेतलेला आहे, तो आता आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यावरती थोडंसं तेल टाकून भाजून घेऊ शकता. कांदा चांगला भाजलेला आहे, त्यामध्येच आठ दहा लसूण पाकळ्या आणि एक इंच अद्रक तुकडा टाकलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये सर्व भाजलेला मसाला, सुके ओले खोबरे आणि थोडीशी कोथिंबीर घालून पाणी न घालता वाटण करायचे आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, हिंग आणि एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये वाटण केलेला मसाला घालून घ्यायचा. हा मसाला चांगला छान परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला तेलामध्ये भाजला पाहिजे. आता त्यामध्ये मसाले घालू. लाल तिखट, हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला घालून सर्व मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला भाजण्यासाठी थोडं ह्यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाला खाली करपणार नाही. आता मसाल्याला चांगले तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर आता मसाल्याला चांगले तेलही सुटलेले आहे. तर आता त्यात भाजलेल्या पावट्याचे दाणे घालायचे व ते मिनिटभर चांगले परतून घ्यायचे.
आता त्यामध्ये एक ते दीड ग्लास तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडं पाणी कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी मी एक ग्लास पाणी घालून घेतले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये चिंचगुळाची चटणी घाला. मी एक चमचा घालून घेतलेले आहे, त्यामुळे आमटीची चव अप्रतिम अशी लागते. पाच ते सात मिनिटं चांगले उकळू दे. तर बघा आता आपली आमटी तयार झालेली आहे. एकदा चेक करा, तर चांगले मऊसूत बी शिजलेले आहेत. तर आता यावरती थोडीशी कोथिंबीर घाला. झाली की तयार. बघा किती सुंदर रंगाची खमंग झणझणीत पावट्याची आमटी झाली आहे. ही आमटी गरम भातासोबत किंवा भाकरीसोबत काय अप्रतिम लागते सांगू, तुम्ही करून बघा. कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.